मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता जमा झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. या संदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहे ते पण बघा बहिणींनो. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे आणि विशेष म्हणजे कोणत्या तारखेला मिळणार आहे हे पण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा लाडक्या बहिणींनो. आपण जर बघितलं लाडक्या बहिणींनो तर तुमच्या बँक खात्यामध्ये सोळावा हप्ता हा जमा झालेला आहे. आणि जर बहिणींनो तुमच्या बँक खात्यावरती अजूनही एक हजार पाचशे रुपये जमा झालेले नसतील तर ते येत्या दोन ते तीन तासामध्ये जमा होतील. सोळावा हप्ता हा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. बहिणींनो, अकोला जिल्ह्यामध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सोळावा हप्ता मिळालेला आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, मुंबई शहरातील काही भाग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सोळावा हप्ता जमा झालेला आहे. तर आता महत्त्वाची अपडेट म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार नव्हे, दीड हजार नव्हे तर डायरेक्ट चार हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहे. आता नेमके चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती कशाचे जमा होणार आहे ते पण सांगणार आहे, म्हणूनच लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर बहिणींनो, चार हजार पाचशे रुपयांच्या हप्त्याबाबतची माहिती बघा. म्हणजेच बहिणींनो, तीन महिन्याचा हप्ता एकत्रित दिला जाणार. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपयाचा हप्ता एकत्रित जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच प्रति हप्ता दीड हजार रुपये म्हणजेच तुमच्या बँक खात्यावरती असे तीन हप्ते जमा होणार आहे. म्हणजेच ही रक्कम नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता, म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबरचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणावीसवा हप्ता या तीन महिन्यांसाठी चार हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची शक्यता आहे. ई के वाय सी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. छोटीशी अपडेट आहे, ते पण पाहण्याचा प्रयत्न करा. या योजनेचा लाभ एकूण दोन कोटी लाडक्या बहिणी घेत आहे. त्यापैकी फक्त ऐंशी ते नव्वद लाख लाडक्या बहिणींनी के वाय सी ची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
त्यामुळे केवायसी पूर्ण करण्यासाठी किमान पंधरा ते वीस दिवसांची मुदतवाढ मिळालेली आहे. बहिणींनो, विशेष म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये केवायसी न करता सोळावा हप्ता जर जमा झाला असेल पण यापुढे सतरावा अठरावा हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला केवायसी करावीच लागणार आहे. त्यामुळे बहिणींनो, केवायसीची शेवटची मुदत अठरा नोव्हेंबर आहे. त्यामुळे लवकरात लवकर केवायसी करून घ्या. विशेष म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देण्यात आलेला आहे फक्त त्यांनाच नोव्हेंबरचे पैसे मिळतील. आणि त्याचबरोबर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी आधार कार्ड बँक खात्याला लिंक असणे तसेच आधार कार्डवरील नाव आणि जन्मतारीख दुरुस्त करणे म्हणजेच आधार अपडेट करणे आवश्यक आहे. त्यामुळे बहिणींनो, ही महत्त्वाची कामे पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.